Jai Sadguru, सर्वांना माझा नमस्कार. आज आपण नाश्त्यासाठी बनवणार आहोत अगदी इन्स्टंट मेदूवडे आणि चटणी. हो, अगदी बरोबर ऐकलं. यात उडदाची डाळ भिजवायची नाही, वाटायची नाही, झंझट काहीच नाही. फक्त रव्यापासून झटपट तयार होणारे, बाहेरून कुरकुरीत आणि आतून मऊ असे मेदूवडे आपण तयार करणार आहोत. आणि हे कमी आणि यामध्ये तेल अजिबात नाही आहे. मग सुरू करूया. इथं मी कढई ठेवलेली आहे आणि या वाटीने मी अर्धी वाटी रवा घेतलेला आहे. याच वाटीने मी पाणी घेणार आहे. एक वाटी पाणी घेतलेलं आहे. त्यामध्ये चवीनुसार आपण मीठ घालूया. एक चमचा तेल घालूया. आपलं पाणी आता उकळलेलं आहे. आपण थोडा थोडा रवा टाकून हलवून घेऊया. पाण्यामध्ये आपला रवा छान मिक्स झालेला आहे. गाठी वगैरे काही झालेल्या नाही आहेत. आपण आता त्याला झाकण लावून शिजून घेऊया. आपला रवा शिजत आहे तोपर्यंत आपण मेदूवड्यासाठी चटणी करून घेऊया. मी इथे थोडंसं डाळवं घेतलेलं आहे, थोडंसं खोबरं घेतलेलं आहे, थोडंसं आल्याचे तुकडे घेतलेले आहेत, कोथिंबीर आहे, एक मिरची आहे आणि 4 लसणाच्या पाकळ्या आहेत. हे आपण बारीक करून घेऊया. आपली चटणी तयार झालेली आहे, ती आपण काढून घेऊया. आपला रवा शिजलेला आहे का नाही ते बघूया. रवा शिजलेला आहे. आपण तो ताटात काढून घेऊया गार होण्यासाठी. आपण चटणीला फोडणी देऊया. त्यामध्ये आपण मोहरी घालूया, थोडासा हिंग घालूया, कढीपत्ता घालूया.
चवीनुसार मीठ घालूया आणि आपण एकसारखं करून घेऊया चटणी. आपल्या मेदूवड्याला छान बाइंडिंग यावं आणि कुरकुरीत व्हावे म्हणून मी इथं 2 चमचे तांदळाचं पीठ घेतलेले आहे, ते आपण त्या रव्यामध्ये मिक्स करून घेऊया. तांदळाचं पीठ मी व्यवस्थित त्यामध्ये मिक्स करून घेतलेलं आहे. त्यामध्ये एक मध्यम आकाराचा बटाटा आहे, तो पण आपण टाकणार आहोत. ते मी खिसून घेते, उकडून घेतलेला आहे मी बटाटा. या पिठामध्ये किसलेला बटाटा आपण मिक्स करून घेऊया. हे मळताना पाण्याचा वापर अजिबात करायचा नाहीये. यामध्ये आपण बारीक चिरलेली मिरची घालूया, थोडेसे जिरे घालूया, आलं मी इथं किसून घेतलेले आहेत ते घालूया, कोथिंबीर चिरून घेतलेली आहेत ते आपण या मिश्रणामध्ये घालूया आणि मिक्स करूया. आता आपण हाताला पाणी लावून घेऊया आणि मेदूवडे करायला सुरुवात करूया. आपण रवा शिजून घेतल्यामुळं छान आपले मेदूवडे छान होत आहेत. असे आपण सगळे करून घेऊया. आणि इकडे मी तेल तापवायला ठेवलेलं आहे आणि नंतर तळून घेऊया. त्या मिश्रणाचे मध्यम आकाराचे आपले 10 मेदूवडे तयार झालेले आहेत, ते आपण आता तळून घेऊया. हे वडे मोठ्या गॅसवरच तळायचे, त्यामध्ये तेल राहत नाही आणि मग कुरकुरीत होतात. 4-5 मिनटं झाले ते मी तळत आहे. आपले मेदूवडे हे सोनेरी कलर आपण तळून घेतलेले आहेत, ते आपण काढून घेऊया आणि अशाच प्रकारे बाकीचे मेदूवडे पण तळून घेऊया.
आपले हे मेदूवडे तळून तयार झालेले आहेत. आपण ते सर्व करूया. सर्वांनी या खायला. इथे मी चटणी केलेली आहे, मिरच्या आहे, मेदूवडे आहेत. आपले मेदूवडे हे छान झालेले आहेत. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.